देगलूर येथील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि उद्योग क्षेत्रातील एक चर्चेत असलेलं नाव म्हणजे लक्ष्मीकांत पदमवार सावकार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या झेंड्याखाली राहून देगलूर नगर परिषदेच्या माध्यमातून देगलूर शहरासाठी त्यांनी अनेक विकासात्मक कामे केली आहेत. त्यांच्या आजवरच्या राजकीय प्रवासातील अनेक चढ उतार, कडूगोड अनुभवाच्या आठवणींना गणगोत न्यूजच्या ग्रेट भेट या सदरातील एका खास मुलाखतीत बोलताना लक्ष्मीकांत पदमवार सावकार यांनी उजाळा दिला. आजवरच्या राजकीय प्रवासातील मित्र, सगळे संबंधितांची उजळणी दिलखुलास मुलाखतीत क्रमशः मांडली. चला तर मग पाहूयात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक दमदार व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे देगलूर येथील लक्ष्मीकांत पदमवार सावकार यांची पांडुरंग निवृत्तीराव पुठ्ठेवाड यांनी घेतलेली एक खास मुलाखत. गणगोत प्रकाशनाच्या ग्रेट भेट या सदरामध्ये दादा आपलं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
देगलूर शहरातील राजकारणाचे व्यापारी समाजाकडे नेतृत्व आहे. समाजवादी नेते नारायणराव चिद्रावार, नंदकिशोर दाशेटवार यांना राजकीय वारसा होता, पण एका शिक्षकाचा मुलगा लक्ष्मीकांत ते नगराध्यक्ष पदमवार सावकार हा प्रवास कसा साध्य केला?
सर्वप्रथम मी आपल्याला शुभेच्छा देतो. मी राजकारणात अपघाताने आलो. माझं शिक्षण MSc environmental science आहे. माझं संपूर्ण शिक्षण पहिल्या श्रेणीमध्ये झालेलं आहे. मी पोल्युशन कंट्रोल बोर्डाची फील्ड ऑफिसर पदाची परीक्षा पास झालो होतो, परंतु दुर्दैवानं मला नोकरी लागू शकली नाही. पण त्याचं मला काही वाईट वाटत नाही की मी ज्या गावात जन्मलो, ज्या गावात लहानाचा मोठा झालो, त्या गावाच्या विकासामध्ये मला योगदान देता आलं, त्याबद्दल मला त्याचा मला अभिमान वाटतो.
राजकारणात तुम्ही आलात आणि या राजकारणामध्ये तुमचे राजकीय गुरु गंगाधर जोशी की मशनाजी निलमवार?
महाविद्यालयीन जीवनामध्ये कैलासवासी मशनाजी निलमवार हे मला 4-5 वर्ष सिनियर होते, पण त्यांच्या नेतृत्वाखाली मी महाविद्यालयीन निवडणुकीमध्ये विद्यार्थी संस्था उपाध्यक्ष झालो. महाविद्यालयीन जीवनामध्ये मला समाजकारण, राजकारणाची रस त्यांच्यामुळे निर्माण झाली. त्यांना राजकारणामध्ये गंगा जोशी यांनी अभय दिलं होतं आणि गंगा जोशी नेतृत्वाखाली ते राजकारणात आले होते. त्यामुळं गंगा जोशी राजकीय गुरु झाले आणि कैलासवासी निलमवार साहेब हे राजकीय गुरु झाले.
म्हणजे एकंदरीत राजकारणातले हे तुमचे दोन्ही गुरु आहेत, दोन्ही अर्थाने असं म्हणावं लागेल थोडक्यात.
बरोबर बरोबर.
कारण राजकीय क्षेत्र असो की कुठलाही दुसरा क्षेत्र असो, मग त्यामध्ये आपल्याला यशस्वी होण्यासाठी गुरुची आवश्यकता असते.
आवश्यक असते, बरोबर आहे.
तर हे दोन्ही तुमचे दोन बाजू राजकारणातले आहेत म्हणावे. देगलूर शहरच नव्हे, जिल्ह्यामध्ये आपले नेतृत्व मानले जाते, पण आपण शहरामध्येच अडकलात. यापुढे आपण राज्य पातळीवर नेतृत्व करण्यासाठी काही योजना आखल्या आहेत का?
तुम्हाला तर माहीत आहे, राजकारणामध्ये जात अतिशय महत्त्वाची असते. मी ज्या कुटुंबात जन्मलो ते व्यापारी कुटुंब आहे. वडील शिक्षक होते आणि ज्या समाजाचा व्यक्ती राजकारणात आहे त्याला आज राजकारणामध्ये जातीचं फार महत्त्व आहे. आणि ग्रामीण भागामध्ये माझा तेवढा संपर्क नसल्याकारणानं आणि मी शहरामध्ये काम करत असल्यामुळं मी शहराच्या राजकारणात जास्त रस दिला. ग्रामीण भागातल्या जनतेचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्या मानानं माझं ग्रामीण भागामध्ये फार काम कमी आहे. पक्षानं माझ्यावर विश्वास टाकून गेल्या अनेक वर्षापासून जिल्ह्याची जबाबदारी दिली. पक्षाचा निरीक्षक म्हणून मला विविध भागात फिरण्याची संधी मिळाली. वेगवेगळ्या भागाचे प्रश्न समजून घ्यायला कळाले. त्यामुळे मी पक्षाचा आभार व्यक्त करतो.
म्हणजे तुमचं एकंदरीत वर्चस्व जिल्ह्यावर सुद्धा आहेच, तरी पण तुम्ही देगलूरच्याच राजकारणामध्ये आहात.
मी सांगितलं ना, मी शहरात असल्यामुळे मला शहरात राजकारण आवड आहे. ग्रामीण भागामध्ये संपर्क माझा कमी आहे. आणि तुम्हाला सांगितलं, जात हा मोठा फॅक्टर आहे सध्या राजकारणामध्ये. त्यामुळं विशेष जातीच्या लोकांनाच राजकारणामध्ये वेगवेगळी संधी मिळते. काही जणांना जे संधी मिळाली त्यावर समाधान राहायला पाहिजे.
नाही, पण असंही म्हणलं जातं की राजकारण हे जातीवर केलं जात नसून बाकी इतरही जे काही आपले काही कर्तृत्व आहे, आपलं सामाजिक काम आहे, तोही भाग त्यामध्ये लागू पडतोच. असे दोन्ही बाजू तिथं मांडले जातात.
बरोबर आहे, पण तरी किती म्हटलं आपण तरी ग्रामीण भागात काम करायला आज जातीचा फार मोठा विषय आहे. ग्रामीण भागामध्ये आज तुम्ही जर परिस्थिती पाहिलात तर मराठा विरुद्ध OBC किंवा हिंदू विरुद्ध मुस्लिम असे वेगवेगळ्या प्रकारच्या राजकारणामध्ये प्रयोग होत राहतात. राजकीय लोक वेगवेगळ्या प्रकारे वागतात, त्यामुळं समाजामध्ये तेढ निर्माण होतं. मग समाज एकत्र ठेवणं, सामाजिक सलोखा ठेवणं हे आमच्या कार्यकर्त्याचं काम असतं. शहरामध्ये आम्ही सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन काम करतो, जातीभेद कुठं करत नाही. त्यामुळे अनेक समाजाचे लोक आपल्यासोबत जवळ आलेले आहेत.
मेरे दिल के तुकडे हजार हुए, कोई यहां गिरा कोई वहां गिरा. पदमवार सावकार के दिल में शरद पवार है या अजित पवार है?
मी सर्वप्रथम आपल्याला सांगतो की समाजवादी विचाराचं शहर आहे आपलं. सर्व जाती धर्माचे लोक एकत्र काम करतात. आम्ही जनता दलाच्या माध्यमातून राजकारणाची सुरुवात केली, परंतु काही दिवसानंतर जनता दलाचं अस्तित्व संपत आलं. त्यामुळं त्या काळात शरदचंद्र पवारच्या नेतृत्वाखाली, आबाच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजणांनी जनता दलाला विलीन केलं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये. तोपासून आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करत आहोत. परंतु आता राजकीय परिस्थिती बदलत चाललेली आहे. महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार आलेलं आहे. जनतेचे प्रश्न आहे, देगलूर शहराच्या विकासाचा प्रश्न आहे. गेल्या 4 वर्षापासून निवडणुका नाहीत. मागच्या 5 वर्षात जे आपलं काम झालं शहरातलं ते आपण पाहिलात. त्यामुळे देगलूर शहराला पुढे नेण्यासाठी आपला काहीतरी पर्याय शोधावा लागणार आहे. त्यासाठी लवकरच अजितदादाची भेट घेऊन दादाशी देगलूर शहराच्या विकासाबद्दल चर्चा करायची आहे.
बरबडा येथील साहित्य संमेलनात बाबासाहेब पाटील यांचा सत्कार.
माजी मंत्री संजय बनसोडे यांच्यासोबतची गुफ्तगू, क्या ये दिल मांगे मोर?
नाही, मी सिनेटला सदस्य म्हणून काम करत होतो स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठात. तेथे बाबासाहेब पाटील सिनेट विद्यापीठामध्ये सदस्य होते. त्यांनी सिनेटची निवडणूक लढवली होती. त्यावेळेस मी त्याच्यासोबत होतो. संजय बनसोडे यांची फार जुनी मैत्री आहे. ते पण नगरसेवक होते, मी नगरसेवक होतो. त्यामुळं त्यांचा आज जरी ते मंत्री झाले असतील तरी आमची मैत्री अजूनही कायम आहे. बाबासाहेब पाटील असतील, संजय बनसोडे साहेब असतील, अमरभाऊ राजूरकर असतील, DP Sawant साहेब असतील, स्वर्गीय राजू सातव असतील, हे सर्वजण आम्ही ह्याला सिनेटला काम केले सोबत.
म्हणजे आधीपासूनचे हे तुमचे जवळ जिवलग मित्र आहेत,
आधीपासून जुने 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 मित्र आणि आम्ही सिनेटला सोबत काम केल्यामुळं आमची सतत भेट होत असते. जरी वेगळे विचार असतील, वेगळा पक्ष असेल तरी आम्ही एकत्र मित्र नातं जोपासलेलं आहे.
मित्रत्वाचं नातं एक घट्ट नातं तुमचं आहे आणि ते तुम्ही जोपासलं आहे.
हो हो हो.
आपणास नायगावच्या खासदार कैलासवासी वसंतराव चव्हाण कुटुंबियांचा स्नेह लाभला. सध्या स्थितीत खासदार रवींद्र वसंतराव चव्हाण काँग्रेस पक्षाचे असल्यामुळे आपणास विकास निधीरूपी जुने ऋणानुबंध आजही चालू आहेत का, की पूर्ण विराम लागलाय?
मी आपल्याला सांगतो, आम्ही आजचा जो विकासाचा निधी घेऊन आला आहे ते शासनाच्या माध्यमातून घेऊन आलेला आहे. कधी आपण आमदार खासदार यांच्याकडे निधीची फार कमी असते तरतूद, त्यामुळे ते आपण निधी देऊ शकत नाही शहराच्या विकासासाठी. एखाद्या वार्डात एखादा रस्ता नाही देऊ शकतात, परंतु देगलूर शहराच्या सर्व विकासासाठी शासनाचंच आपल्याला माध्यम पाहिजे. त्यामुळे मी आजपर्यंत कोणत्याही आमदार खासदार निधी मागायला गेलो नाही किंवा मागण्याचा प्रश्न येत नाही. मी शासनाकडून कोणत्या पद्धतीने निधी आणायचा, माझ्या शासनाच्यामध्ये प्रशासनात आणि राजकीय नेत्यात सर्व संबंध असल्यामुळं मी आता केरूर तलावाला आपल्या 14 कोटी मंजूर झाले, त्यामध्ये आमदार खासदारचा काही संबंध नाही.
मागील तो होताच
मी स्वतः राज्य शासनाकडे पाठपुरावा करून बालाजीराव पाटील खतगावकर यांच्या माध्यमातून तो निधी मंजूर करून आणला.
म्हणजे तलाव सुशोभीकरणासाठीचा तो जो मोठा निधी होता, तो फार मोठा निधी होता, तो आपल्या प्रयत्नामुळे आलेला आहे.
हां, त्या 14 कोटी मंजूर झाले आहेत, काम चालू झालं आहे त्याचं. हां, काम चालू झालं आहे. हां, आलेलं आहे.
थोडक्यात आगामी देगलूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पदमवार सावकार गटाच्या नगराध्यक्ष होईल का, काय वाटतं याबद्दल?
देगलूर माझा गट असा काही नाही, मी पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि पक्षाच्या माध्यमातून निवडणूक लढवणार आहे. आणि पक्षाच्या कडून जे काय आरक्षण निघालं अध्यक्षपदाचं आणि जे कोण उमेदवार राहील त्यासाठी भरपूर प्रयत्न करायचा, निवडून आणायचा आमच्या सगळ्याचं मानस आहे. आणि व्यक्ती एक कोणी मोठी नसते, ज्याच्यासोबत सगळे लोक एकत्र आले, आम्ही टीम म्हणून काम करतो, त्यामुळे व्यक्तीला काही महत्त्व नाही. आमचे संपूर्ण टीम म्हणून काम करतो आणि सर्व मित्र परिवार, पक्षाचे सदस्य आम्ही एक कुटुंब म्हणून राहतो. त्यामुळे आमचा पक्ष छोटा असला तरी अतिशय एकनिष्ठ एकजुटीने काम करतो आम्ही. आणि देगलूर शहराच्या विकासासाठी जे भुयारी गटार आपण मंजूर करून आणली होती ते आपण पाहिलात काम कसं झाल्यानंतर. आज देगलूर शहराचा देगलूर शहर रिंग रोड नाही. आपल्या बागन टाकळीच्या पुलावरून शहरात यायला जर रस्ता झाला तर आपल्या ट्रॅफिकचा प्रश्न मिटणार आहे.
नैसर्गिक आपत्ती आल्यानंतर फार म्हणजे समस्या गंभीर होऊ लागलेल्या आहेत.
हां, गंभीर होत लागलेत,
याही गोष्टी फार ऐरणीवर आलेल्या आहेत.
बरोबर आहे.
थोडक्यामध्ये
त्यामुळं रस्त्याचा प्रश्न जोपर्यंत आपल्या भागातील रस्ते चांगले होणार नाहीत, आज आपल्याला देगलूरहून उदगीरा जायला येत नाही, देगलूरहून मुखेडला जायचा रस्ता बरोबर नाही, किंवा देगलूरहून निजामाबाद जायचा रस्ता चांगला नाही. फक्त आपला देगलूर हैदराबाद हे केंद्र शासनाचा रस्ता असल्यामुळं तो एक रस्ता आपला चांगला आहे, चांगला आहे.
तेवढा एकमेव रस्ता तेवढा आपल्या कामी आलेला आहे.
बाकी सगळ्या रस्त्याची अवस्था अतिशय खराब आहे.
तो अवस्था बेहाल झालेली आहेच.
आता देगलूर शहरातले जे प्रमुख रस्ता असेल, शिवाजी उद्यान असेल, नगरपालिकेची इमारत असेल, किंवा शरदचंद्र पवार व्यापारी संकुल असेल, कैलासवासी मशना निलमवार व्यापारी संकुल असेल, पाण्याच्या टाक्या असतील, करेटकडून देगलूरला पाणी पुरवठ्याची पाईपलाईन असेल, हे सगळं काम आमच्या काळात पूर्ण झालेले आहे. भैरगटार योजना मंजूर झालेली आहे. देगलूर शहराची हद्दवाढ झालेली आहे. म्हणजे देगलूर शहरासाठी जे जे काय करता येईल भविष्यातील 30-40 वर्ष लक्षात घेऊन ती कामं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर जनतेनं परत संधी दिली, विश्वास दाखवला तर अजून ह्यानंतर ह्याच्याहून चांगले काम आम्ही करू शकतो देगलूर शहरामध्ये.
माजी नगरसेवक अंकुश देशे ग्रामीण राजकारणात सक्रिय झाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते रामदास पाटील सुमठाणकर यांचे गटवासी झाले. आता नगरपालिकेच्या राजकारणातील आपले शिलेदार कोण कोण उरले आहेत, काय सांगाल याबद्दल?
नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर आता प्रभाग रचनेचं काम चालू आहे. ते झाल्यानंतर आपलं आरक्षण सुटेल. आरक्षण सुटल्यानंतर प्रत्येक भागात आपले उमेदवार गेल्या 4 वर्षापासून काम करत आहेत. प्रत्येक वार्डात आपल्याकडे उमेदवार आहेत. अध्यक्षपदाचे कोणत्याही कॅटेगरीला सुटलं तरी आपल्याकडे उमेदवार आहेत. त्यामुळं राजकारणात कोण कुठे गेलं याला जास्त महत्त्व नसते. आपण काम करत असताना त्या त्या भागातील प्रश्न सोडणारा कार्यकर्ता हा त्या त्या भागातील लोकांचा आवडता असतो. त्यामुळं आपण पाहिलात बरेच नामचीन लोक निवडून पराभूत होतात, नवीन चेहरे निवडून येतात, त्या नवीन निवडून येतात.
नव्याने नवीन येतात,
त्यामुळे राजकारण असं काही नसते परमनंट की हाच येतो होच येतो असं काहीच नसते. मागच्या निवडणुकीत यश मिळत जातं.
म्हणजे ज्याच्या त्याच्या कर्तृत्वावर त्याला यश मिळत जातं.
मागच्या निवडणुकीत काही मतांना पराभूत झालो.
हा एक मुद्दा.
4-6 महिन्यात देगलूरचे अनेक लोक मला भेटायला यायचे, आमची चूक झाली, देगलूर विकास मागे पडला, आपण 5 वर्ष मागे गेलो, 10 वर्ष मागे गेलो. आणि निवडणुकीमध्ये मागच्या निवडणुकीत बघितलं आपण, जातीय निवडणुका व्हायल्यामुळं विकासाला महत्त्व कमी झालं.
म्हणजे
देगलूर शहराच्या विकासामध्ये आमच्या 10 वर्षाच्या काळात जेवढे विकास कामं झाले ते आजपर्यंत कधी झाले नव्हते. तरी मला अल्पशा मतांना पराभूत व्हावं लागलं. त्या जातीगणित आपल्याला माहीत आहेत.
म्हणजे एकंदरीत जातीचं राजकारण झाल्यामुळे ह्या काही गोष्टी,
व्हायलाच व्हायला ते मान्यच करावं लागते आपल्याला की आपण किती सांगितलो की धर्मनिरपेक्ष आहे, असं आहे, तसं आहे, पण जातीवर निवडणूक जाणार आहेत, जात चाललेले आहेत आणि भविष्यात जात राहतील. त्यामुळे जात हा घटक अतिशय महत्त्वाचा राजकारण झालेला आहे.
राजकारण हे जातीच्या विषयावर गेल्यानंतर विकासालाही कुठेतरी खीळ बसणार आहे आणि याचाही फटका हा विकासाच्या दृष्टीने.
खेळ बसणारच आहे. सहज पाहिलं तर मागच्या निवडणूक पाहिलं तर आपण निवडणूक झाली देगलूर शहरामध्ये मी जे मंजूर केलेले काम होते ते 5 वर्ष पूर्ण होऊ शकले नाहीत. नवीन कामाचा काही विषयच नाही.
कदाचित तेव्हा निवडून आलो असतो तर आज चेहरा बदलला असता. माझ्याकडे बरेचसे विकास कामाच्या कल्पना आहेत, माझे मंत्रालयात संबंध आहेत, पॉलिटिकल संबंध आहेत, प्रशासकीय संबंध आहेत आणि निधी कसा आणायचा, कोणाला भेटायचं. जेव्हा आपली भुयारी गटार योजना मंजूर झाली होती, पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते, अजितदादा डेप्युटी CM होते. फडणवीस साहेब आल्यानंतर त्याला स्थगित दिले, पण भाजप सरकार असताना मी ती स्थगित उठून काम करू शकलो. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा नगराध्यक्ष होतो, सरकार भाजपचं होतं आणि शिवसेनेचं होतं, महायुतीचं, तरी आपण तो परत तो GR cancel करून भुयारी गटार योजना मंजूर करून घेतली. ते एक वेगळी स्केल आहे, ते वेगळ्या पद्धतीनं काम करावं लागतं आपल्याला. विकासाच्या कामात राजकारण आणता येणार.
म्हणजे की तुमचे राजकारणातही काही तुमचे स्नेह आहेत आणि त्याचा तुम्हाला पुरेपूर इकडं फायदा घेता आला असता.
हा फार फायदा होतो.
थोडक्यामध्ये देगलूर नगरपालिकेच्या राष्ट्रवादी उभारणीत व सत्ता आणण्यामध्ये आपला सिंहाचा वाटा आहे. येणाऱ्या निवडणुकीसाठी क्या ये शेर अभी जिंदा है?
अरे शेर जिंदा है, शेर अभी वापिस आएगा.
कारण आता ही निवडणूक येणारी आणि फार अटीतटीची निवडणूक होणारच आहे ती, तर त्यासाठी तुमच्या म्हणजे एकंदरीत राजकीय जे काही बांधणी असेल ते त्याच
निवडणूक समोर आहे. मी 2000 पासून माझं संपर्क कार्यालय आहे. निवडणूक यश अपयश हेच असते, पण आपलं कार्यालय कधी बंद झालं नाही किंवा आलेल्या लोकांची समस्या सोडवून मागे पडलो नाही. कोणाचं काम होते, कोणाचं होत नाही, परंतु प्रामाणिकपणे काम करायचं आणि आलेल्या लोकांचं समाधान करून पाठवायचं, हे माझं पहिलेपासून सूत्र आहे. त्यामुळे मी दिवसभर माझ्या कार्यालयात तुम्ही बसून राहिलात तर रोज 100-200 विजिटर मला भेटायला येतात. मी जर गावात राहिलो तर सर्वजण येतात, सर्वांची चर्चा, कोणाचे काम होईल कोणाचं होणार नाही, सर्व प्रशासकीय अधिकारी समाज संबंध चांगले आहेत, त्यामुळे त्याचा फायदा घेतो. आता परवाच एवढं मोठं पाण्याचा प्रश्न निर्माण झाला पुराचं, मला रात्री 1:38 फोन आला शेळगाव दोघा तिघाचं. रात्री 2:15 वाजता प्रशासनाने चर्चा करून सकाळी 7 वाजता कोणते गाजावाजा न करता संपूर्ण महालक्ष्मी मंगल कार्याचं जेवण माझ्याकडून होतं. पण मी तिथे गेलो नाही किंवा माझ्याकडून जेवण कोणाला सांगितलं नाही. एक नैसर्गिक आपत्ती आहे, त्यांना मदत करणं आपलं कर्तव्य आहे. आपण कोणाला उपकार करणं काही नाही, हा एक सामाजिक बांधिलकी आणि ते आपल्याला सांगायचं नाही.
एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण हा पुढाकार घेतला.
आता आपण सहज आला तुम्ही विचार निघाला, पण आपण जे आपल्या हातानं करतो ते सांगायचं नसते, ते लोकांना माहीत राहते. फक्त आपण काम करत राहायचं.
देगलूरचे बहुजन नेतृत्व कैलासवासी मशनाजी निलमवार यांचा आपण अर्धाकृती पुतळा नगरपालिकेच्या इमारतीमध्ये उभारलात. त्यामुळे बहुजन समाजामध्ये आपल्याला मानणाऱ्यांची संख्या विपुल आहे. त्याप्रमाणे भविष्यामध्ये नारायणराव चिद्रावार व इतर स्थानिक नेतृत्वांचे पुतळे व स्मारके उभारण्याचे काही आपल्या योजना आहेत का?
कैलासवासी नारायणराव चिद्रावारचा पुतळा उभारण्यासाठी शिवाजी आपण जागा दिली होती आणि त्याचा आराखडा तयार करायला दिला होता, पण दुर्दैवानं मी निवडणूक पराभूत झाल्यामुळे काही कामं राहून गेलेत. नीलमाचा पुतळा बसू शकलो याचा मला सार्थ अभिमान आहे. पण इतरही काही कामं करायची होते. आज देगलूर शहरामध्ये मुस्लिम कब्रस्तानचा प्रश्न आहे. परवाच्या विकास आराखड्यात तो जागा कोणी दिलेली नाही. किंवा देगलूर शहरातील OBC समाजाला घरकुलचा प्रश्न आहे. तर आज आपल्याकडे बीज गुणन केंद्राकडे 60 एकर जमीन आहे. त्या जागेचा बीज गुणन केंद्राला काही फायदा नाही आज.
म्हणजे काही मध्यमवर्गीय कुटुंबांना घरकुलं येत आहेत, परंतु जागा नाही आहे त्यांना बांधायला.
हां, घरकुल करायचं हां, OBC समाजाला, जो समाज आर्थिकरित्या दुर्लभ आहे आणि OBCत आहे, त्यांना आपला घरकुल द्यायचा आपला विचार दिन आहे. जर आपली सरकार आलं उद्या भविष्यात तर आपण बीज गुणन केंद्र शासनाकडून जागा परत घेऊन त्यातली एक 10-20 एकर जमीन जर आपण डेव्हलप केली आणि सर्व लोकांना जर घर करून दिले तर एक देगलूरवासियाला एक चांगली सुविधा होऊ शकते, होऊ शकते.
एक वेगळ्या पद्धतीचं डेव्हलपिंग घरांसाठीचं म्हणून त्या लोकांना करून देण्याचाही तुमच्या मनात मानस आहे थोडक्यात.
आता आपलं बघता आपल्या बाजूला परवाच इमारत तयार झाली जनावरच्या दवाखान्याची, पशु चिकित्सालयाची.
हा, नवीन इमारत सुरू.
तर ते इमारती दत्तामामा भरणे मंत्री असताना आपण 60 मंजूर करून आणली. आपले राजेशभाई टोपे आरोग्यमंत्री असताना उपजिल्हा रुग्णालयामध्ये आपण ह्याची मशीन आणून दिली, CT स्कॅनची. पण अनेकांनी ते श्रेय घेण्याचा प्रयत्न केला. पण आपल्याकडे GR आहे. GRमध्ये माझ्या पत्नीचा उल्लेख आहे की सौ उज्ज्वला लक्ष्मण पदमवार माजी नगराध्यक्ष यांच्या विनंतीनुसार हे करायले म्हणून. पण आपल्याला गाजावाजा करण्यापेक्षा देगलूर शहराच्या लोकांना सुविधा उपलब्ध करून देणं आणि आपल्याला झालं तेवढं देगलूर शहराचा विकास करणं, आपण या गावचं काय देणं आहोत, या गावानं आपल्याला भरपूर दिलं आहे, तर आपण त्या माध्यमातून त्यासाठी काम करायचं.
आपल्या रूपाने देगलूरला लाभलेले उच्च शिक्षित नेतृत्व आहे. देगलूर शहर व ग्रामीणसाठी आपल्या काही नवीन विकासात्मक योजना आहेत का? तशा काही आखल्या आहेत का? भविष्यामध्ये जर सत्ता तुमच्या हाती आली
आता सर्वप्रथम आपल्या देगलूरला वैकुंठरथ नव्हतं पूर्वी. आपण वैकुंठरथाला सुरुवात केली. आज गावात 4 वैकुंठरथ झाले. लोकांना शहराची भौगोलिक रचना वाढलेली आहे. लोक दूर दूर घरं बांधून राहिले आहेत. त्यामुळे एखाद्या घरात काही घटना घडली दुर्दैवी तर त्यासाठी पूर्वी पायपीट करावं लागायची. आता आपल्याकडे गाडीची व्यवस्था झाली. असं देगलूर शहराचा जर आपण भौगोलिक विचार केला तर एका बाजूला तेलंगणा, एका बाजूला नदी आणि एका बाजूला सीड फार्म म्हणजे बीजगुण केंद्र. त्यामुळे देगलूर शहराच्या विकासाला खीळ बसली. सर्वप्रथम देगलूरचा आपण रिंग रोड तयार केलो होतो देगलूर शहरासाठी. लेंडी नदीवर 2 ब्रिज बांधले आणि जर रस्ते केले रिंग रोडचे तर देगलूर शहर फार मोठ्या वेगानं वाढेल. त्यासाठी सर्वप्रथम बदलून जाईल.
तर देगलूर शहराचा चेहरा मोहरा बदलून जाईल थोडक्यात विकासाच्या दृष्टीने.
एकदा रिंग रोड झाला देगलूर शहराला, एकतर रहदारी सुरळीत, कुठे आपल्याला ट्रॅफिकची अडचण येणार नाही आणि देगलूर शहराचा भौगोलिक विकासाबरोबर इथल्या नागरिकांचा विकास होईल, उद्योगधंदे वाढतील. आपलं MIDC चांगल्या प्रकारे करण्यासाठी प्रयत्न करावे लागतील, जेणेकरून MIDC उद्योग आले खानापूरच्या तर देगलूर शहरात त्यामध्ये बराच फायदा होईल.
सध्या आपण राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटामध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा जोरदार रंगू लागलेली आहे. सध्या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट या गटाचे पक्षप्रवेश सोहळे मोठ्या प्रमाणात होत आहेत आणि देगलूरमध्ये काही दिग्गज लोकही केलेले आहेत आणि राहिलात आता तुम्ही, तुमचीही चर्चा आहे, तर तो एक भव्य दिव्य सोहळा कधी होणार आहे, काय सांगाल याबद्दल?
पुढच्या आठवड्यामध्ये अजितदादांनी वेळ घेणार होतो आम्ही. या आठवड्यात मनोज जरांगे पाटलाचं उपोषण होतं ना, मुंबईला जाणं शक्य नव्हतं. गेल्या आठवडा आपल्या भागात पुराची परिस्थिती होती, त्यामुळं अजितदादाशी चर्चा करून विकासाबद्दल जर आपला ठोस आश्वासन मिळालं तर आपण निश्चितच त्याबद्दल विचार करणार आहोत. माझ्या सर्व सहकारी चर्चा झालेली आहे. मुंबईला आम्ही 10-12 दिवस शिष्टमंडळ जाऊन अजितदादाला देगलूर शहराच्या विकासाबद्दल बोलून, आणि आज देगलूर शहर हे समाज विचाराचं शहर आहे, इथे सर्व जाती धर्माचे लोक गुणागुण राहतात. आता जर आपण निवडणुकीमध्ये महायुतीसोबत अजितदादा आहेत, तर नगरपालिकेला जर महायुतीमध्ये आपण राहणार नसलो तर आपल्याला त्याबद्दल विचार करायचा आहे. आपल्या भागात अल्पसंख्याक समाज मोठ्या प्रमाणात आहे, दलित समाज मोठ्या प्रमाणात आहे. विकासाच्या बाबतीत जातीभेद न करता सर्व जाती लोक आपल्यासोबत येतो म्हणाले तर आपण निश्चित अजितदादा गटाकडे जायचा विचार करत आहोत.
आपला हा पक्षप्रवेश सोहळा देगलूरला होणार आहे का नांदेडला?
नाही, देगलूरच. आपण जर प्रवेश केला तर देगलूरच करूत आपण.
देगलूर येथेच हा भव्य पक्षप्रवेश सोहळा करणार आपण.
देगलूर, हां, देगलूरच आपल्याला करायचं. आपण कुठं नांदेडला वगैरे नाही, मुंबईला नाही. देगलूरला सर्व सहकार्याला घेऊन अजितदादाशी पहिले विकासाबद्दल चर्चा करून अजितदादांना ठोस आश्वासन दिलं आणि प्रवेश सोहळ्यात जर त्यांनी जाहीर करतो म्हटलं विकासाबद्दल तर आपण विचार करणार आहोत.
आमच्या या ग्रेट भेट सदरासाठी आपण आपला अमूल्य वेळ दिलात. आपल्या सामाजिक राजकीय भविष्यातील वाटचालीस गणगोत परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
मी गणगोत परिवाराचा आभारी आहे. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याची मुलाखत आपण घेतलात, मी आपला आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद दादा.